नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. जुन्नर शहरातल्या सय्यदवाडा या ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि इथे काही लोक आहेत आणि त्यांना विचारूया त्यांच्या मनातला नगरसेवक कोण.
जे जुन्नर शहराचा विकास कराल तोच खरा नगरसेवक, नगराध्यक्ष. लोकांचा, जुन्नरचा, आपल्या शिवसृष्टीचा विकास करणारा तोच पाहिजे आम्हाला. आमची हीच अपेक्षा आहे का जे येईल, जे पक्ष येईल, आम्हाला पक्ष बघून काम नाही करायचं. जे जुन्नर शहराचा विकास करेल ते माणसं बघून आम्हाला निवडून द्यायचं.
किती नंबरचा आहे हा वार्ड?
हा नऊ नंबर आहे, आठ नंबर आहे, दोन नंबर आहे.
किती लोक इथून उभे आहेत?
आता सैदवाडीची संख्या बघितला गेलं तुम्ही सोळाशे सतराशे वोट बँक आहे एक जागा अख्खा गट, येस, सोळा सतराशेच आहे.
नुसती मतदारांची?
आणि दर आम्ही दर पाच वर्षी जे बी इलेक्शन झाले त्याचा विरोध आम्ही दरवर्षी आम्ही दिलेला त्यांना, दर पाच वर्षी बिनविरोध दिलेला आमच्याकडून.
देतातच बिनविरोध.
हो, नगरसेवक, हो, नगरसेवक असून द्या, आमदार इलेक्शन असून द्या, लोकसभा असून द्या, जे मतदार काम करणार आहे. आता मागचे पाच वर्षी तर अतुल शेट्टी जे काम केले जुन्नर शहरासाठी, फक्त सैदवाडा नाही, अख्खं जुन्नरसाठी सोलर लाईटचं काम केलं, जसं शमशानभूमी आहे, कब्रस्तान आहे, सगळ्यांसाठी सगळे जे काम केले त्यांनी अतुल शेटनी, तर त्यांचं काम सराहनीय आहे आणि काम चांगलं केलं आहे. शरददादांनी पण काय काम केले, सोलर लाईट बसवले, हे केले, दिवे बत्ते बसवले शमशानभूमीने, सगळे आम्हाला सर्वे फक्त आम्हाला पक्ष बघून नाही, माणसं बघून द्यायचं आहे, हेच आमचं मत आहे.
मग आता मला वाटतं दोन उमेदवार आहेत वाटतं, एक अपक्ष आहे आणि एक राष्ट्रवादीने दिलेला आहे.
बघा राजे, माझी प्रकृती अशी आहे का आम्ही सैदवाडीचा आज इतिहास आहे पहिलेपासून का आम्ही जे अपक्ष उमेदवार दिलं आहे आमच्या समाजाने, आम्ही समाजाच्या पुढे जात नाही. आम्ही हे बघणार नाही का पक्ष कोणता आहे काय, जे समाजाने निर्णय केला आहे, आमचे मोठ्यांनी निर्णय केला आहे बसून, ते आम्ही त्याच्यावरच काम करू.
मग इतकं म म्हणजे तुमचं समाजाचं एवढं पॉवर आहे आपल्या लोकांवर, तर मग असं असताना मग कसं काय राष्ट्रवादीतून कोणी?
हे राजकारण झालं आहे आता, राजकारणामध्ये सगळं तुम्हाला माहिती आहे राजे, तुम्ही दिवसरात्र बातमी देतात, फिरतात आणि मी तुम्हाला चांगला ओळखतोय.
नाही नाही, मी बातमी करतो, पण जर इतका जर समाजाचा पॉवर आहे पण असं राजकारण घडतं कसं काय?
आता लोकांची काय विचारधारणा वेगळी वेगळी असते ना, काही लोकांची वेगळी आहे. आता पहिले तर आमच्या समाजमध्ये त्याचा ठराव झाला होता का बाबा तेरा उमेदवार आमची वाडीत इलेक्शन झालं, त्याच्यात एक निर्णायक उमेदवार आम्ही दिलो त्याला.
हम्म.
त्यानंतर काय मिसअंडरस्टँडिंग झाली लोकांमध्ये, त्या आमदार साहेबांनी मग ए बी फॉर्ममध्ये माजी आमदार जे अतुल शेठ बेनके त्यांनी एक दिलं अपक्ष. आता काय लोकांनी
त्यां- त्यांनी समाजातला तुमच्या घटकांना विचारत नाही घेतलं का आम माझ्या आमदारांनी?
ते आता ते काय कोणी केलं काय त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. बाकी आम्हाला जे करायचं आहे, जिकडे आमच्या जुन्नरचा विकास आहे, सैदवाडीचा विकास आहे, सगळ्यांचा विकास आहे, ते आम्ही काम करू, आमची अशी भूमिका आहे.
तुम्ही तर आता माझ्या आमदारांचं कौतुक केलं इतकं,
नाही केलं चांगलं काम, ज्यांनी केलं चांगलं बोलणार आहे. त्याच्या अगोदर आज आम्ही लहानपासून बघतोय, बाळासाहेब दांगट होते शिवसेनापासून, त्यांनी काम केले, आशाताई बुचकेंनी काम केले शमशान सम-, भूमीसाठी, सगळ्या समाजासाठी. त्यानंतर अतुल शेटनी काम केले, शरद दादांनी काम केले. आता जे लोकांची ज्याची त्याची वेगळी प्रतिक्रिया असती, ज्या त्याच्या मनात काय आता कोणी सांगणार नाही.
जो तो विकासच करतोय.
हां, बाकी आमच्या वाड्यात आमचं असं म्हणणं, माझं स्वतःच असं आहे का मी आमच्या समाजापुढे जात नाही.
आम्हाला कोणा पक्ष नाही बघायचा, आम्हाला माणसं चांगले बघायचं आहे आणि जे आमच्यासाठी काम करल, आमच्या गावाचा विकास करल, सैदवाडीचा विकास करल, आम्ही त्याला देऊ निवडून.
जो समाज सांगेल तो.
बस, समाजापुढे काय नाही आमचं, हेच मानणं.
समाजाने कोणत्याही उमेदवाराला, कोणत्याही पक्ष
समाजला आम्ही मोहम्मद सय्यदा दिला आहे पहिलेच, त्याचं आमच्या मनात आहे. आता लोकांची वेगवेगळी काय प्रतिक्रिया आपण तर सांगू शकत नाही.
किती सांगितले लोक मतदारांचं
साडे सोळाशे सतराशेचं मतदान आहे सैदवाडीत,
आणि सगळी एक हाती.
एक हातीच आहे. आणि आजपर्यंत इतिहास तर आहे जुन्नरचा शहरचा, का जुन्नरमध्ये याच्या अगोदर आपले माजी नगराध्यक्ष श्याम पांडे, आम्ही त्यांना जीव लावला, त्यांना केला, त्यांनी पाच वर्षात जे वीस वर्ष सैदवाड्यात काम नाही झाले ते गटरीचे, रस्त्याचे, रोडचे सगळे काम केले, त्यांचे आम्ही आभारी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जे राजकारण, आम्हाला राजकारणाशी काही संबंधच नाही, आम्हाला फक्त माणसं आमचा जुन्नरचा असावा, काम चांगले करावा, विकास करावा जुन्नरचा, आमची शिवसृष्टीचा, आम्हाला याच्यात आनंद आहे.
मला सांगा का नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार, मग कसं करायचं आता?
नगराध्यक्ष पदामध्ये आत्ता पापाशेठ खोत आहे, त्यानंतर मप्पा काजडे आहे, अजून ते इसाकभाईची मंडळी आहे, तीन चार आहे. आता पण जे योग्य आहे तर त्याच्यात त्यांना आम्ही निवडून देऊ.
राहील चर्चा कोणी जास्त आहे?
आता सगळा जुन्नरचं काय ते मी सांगू शकत नाही.
नाही नाही, आपल्या आपल्या ह्या या याचं सय्यद समाजाचं, सय्यद वाड्याचं
सैदवाडीत सै समाजामध्ये तर आता काही लोक म्हणतात का काजळेला द्यायचे, मधुकर काजळे, ते सुखदुःखामध्ये हाजीर आहे आमचे, दरवेळा मोहरम असून द्या असून द्या येतात ते पक्ष बघून नाही. त्यानंतर पापाशेठ खोत आहे, त्यांचे पण सं संबंध चांगले काही लोकांबरोबर. आता मी एकटा तर डिसाईड करू शकत नाही का मी यालाच देऊ. आज सगळ्या जागा होतच आहे, फिफ्टी फिफ्टी होतं आहे, सिक्स्टी थर्टी सेवन्टी होतं आहे, ते होईलच, ते होईल, ते आम्ही बघू आता ते हिशोबाने नंतर पर जे आहे योग्य माणूस.
मग मग याच्यामध्ये काय समाज समाजाची मिटिंग होणार आहे का कसं होणार आहे?
नाही, समाजाचा ठराव जे झाला आहे पहिलेच नाही, नगराध्यक्षपदामध्ये तुम्हाला मी मला रेसमध्ये येते.
नगराध्यक्ष पदाचं सांगतोय मी.
नगराध्यक्ष काय आता ज्याला जे आवडेल ते माणूस ते करणार आहे. आम्ही जे अपक्ष आमचा एक दिला आहे त्या लोकांचं तर काय ते म्हणत नाही. बाकी आमची जे जेवढी इच्छा आहे तरुणांची आहे का आम्ही आमच्या समाजाचं जे आजपर्यंत नाव आहे, जसं दादानी काल बातमीमध्ये शरद दादानी पण सांगितलं होतं, ते आम्हाला एक गर्व वाटतं आहे का जुन्नर शहरमध्ये असून शिया समाजात एवढं सगळं वोट बँक असून आम्ही सगळं आजपर्यंत कोणता तुम्हाला म्हणलं इलेक्शन असून द्या, त्यात आम्ही काय केलं, बिनविरोध दिला आहे. आमच्या समाजाच्या पुढे आम्ही गेलो नाही. जे आमचे सगळे समाजाचे जेवढे हे आहे ते सांगणार ते आम्ही करणार, ते आम्ही तेच करणार.
हा, ते दिसतंय ना मला, तर दिसत नाही शिवसेनेने इथं काय उमेदवार दिलाच नाही ना.
आता कसं आहे ते त्यांची काय इच्छा असेल, काय त्यांचा विचार असेल तर वेगळा. तसं पण आमचा एक मित्र आहे ते शिवसेना जे ब्राह्मण बुधवार पेठमध्ये आहे त्यांचा, त्याला पण एक उभं त्यांची मंडळीला उभं केलं आहे राजगुरू हा.
हम्म. हा राजगुरू का काय तरी.
तर आमचा आता जे ऋषी ऋषी त्यांची त्याची मंडळी आहे त्यांना तर आमचा प्रयत्न आहे, आमच्या जवळचा शेजारी मी पागल माणूस चांगला पाहिजे. राजकारणाचा अर्थ कसा असतं
म्हणजे मला एक जाणवतं इथं जात पातीला काही थारा नाही चांगला, म्हणजे मला एक
नाही, काय नाही, आमचा एकच धर्म आहे. आम्हाला चौदाशे वर्ष अगोदरच एक लेसन दिला आहे आमचे धर्मगुरूजी, आमचे मोहम्मद पैगंबर इमाम हुसैननी जे करबला केलं आहे का आमचा पहिला जे धर्म आहे तर आमचं सगळं धर्म माणुसकी आहे, माणसं बघायचं. आम्ही धर्मपात जातीपात करणार नाही. गणपतीमध्ये आमच्याकडे पण मंडळ पोरं पंडाल लावतात, सगळा प्रसाद असतो. मोहर्रममध्ये लोक आमच्याकडे जुन्नरमधले सगळे समाजाचे लोक पाणीचे स्टॉल ठेवतात, कोणी काय गो ठेवतं, सगळं हे प्रेम जुन्नरमध्ये आमचे समाजाला सगळ्यांचं प्रेम भेटलं आहे आम्हाला आणि त्यात आम्हाला आनंद आहे. आम्ही सगळ्यांच्या बरोबर आहे. जिकडे जुन्नरचा विकास आहे तिकडे आमचा विकास आहे. माणूस चांगला आहे, त्याचं जुन्नरमध्ये त्याचं बाबा काम, त्याचं जे सोशल वर्क चांगलं आहे, आम्ही त्याला निवडून देणार. मी हे म्हणत नाही का तुम्ही हिंदू आहे मुस्लिम आहे, आमच्याकडे सय्यद समाजामध्ये जातीवाद नाहीच आहे पहिलेपासून. आम्हाला सगळं सामान्य आहे, सर्वसामान्य आहे, आमचं असं म्हणणं आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऐनुल्ला सय्यद आहे.
साहेब, खूप खूप धन्यवाद. तुमचे विचार खरंच थोर आहेत. तुमच्याशी बोलून खूप आनंद झाला.
नाही, धन्यवाद तुमचा पण राजे, तुमची बातमी ऐकतो दरवेळा आनंद वाटतंय. तुम्ही सगळं जुन्नर शहरमध्ये आजूबाजूला फिरून जे काम करताय त्याबद्दल आम्ही पण तुमचे आभारी आहे की सगळ्या बातम्या आम्हाला कळायला भेटतंय.
चला, thank you, thank you.